की बैला बरोबर गेलं की अरे गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा, बिंजोच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावर.
सुटला सुंदर लढ्यामध्ये सुंदर लढत
सुंदर लढ्यामध्ये सुंदर लढत. दशमहिंद केसरी बकासूर पाहतोय, बकासूर शेराबाई इकडे बादल पाहतोय आणि बादल सोबत पक्षाची गाडी आहे.
बकासूर इकडे
कोणाला बिंजोच्या गुलाबाचा मानकरी. लढत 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 झाली मैदानाच्या आतमध्ये.
आत्ता आल्या शर्यतीमध्ये डावी साईड. धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली बघा. स्वामी साई सचिन शेठ घरात वरचे ओले कडावकरांचा दशम हिंद केसरी बकासूर पाहिला. बकासूर सोबत शेराबाई पाहिला. बिंदोरचे गोलाचा मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन.
बाकीचे मान्यवरांना विनंती आहे.
चला हा बघा रिप्लाय तुम्हाला पाहायला मिळेल.
सागरभाई, सागरभाई बसून घ्या. समीर, समीर इथेच इथेच इथे बसून घ्या आपण.
हाय बिंजोरचा खेळ, हाय मुंबईकरांचा खेळ, जो पाहण्यासाठी प्रत्येक जण येत असतो, ज्याला बघायचं असतं बकासुराला.
बसून घ्या, बसून घ्या.
सागरभाई टवले त्यांच्याकडून बकासूरच्या ड्रायव्हरला 1000चं बक्षीस तुम्ही द्या.
MP express वाला शिराळो.
हो, पाठीच्या आतमध्ये येऊ नका, पाठी मोकळे करा,
हो फाटी रिकामी करा, रिकामी करा, फाटी रिकामी करा, सहकार्य करा.
पाठीच्या आतमध्ये घेऊ नका कोणी, याची नोंद घ्या. नाही 5000 रुपये भरावं लागतील. मग 5000 रुपये फाईन भरावं लागेल जे पाठीच्या आतमध्ये येतात त्यांना.
फाटीमध्ये कोणालाच प्रवेश नाहीये, फाटीच्या बाहेर चला, नम्रतेची विनंती आहे, सहकार्य करा.
पाठीच्या आत कोणी येऊ नका.
लढतीसारखीच लढत झाली. खरं तर चारी बैलांचं कौतुक आहे. तिकडं देखील प्रयत्न होता बादलचा, बादल सोबत पक्षाचा प्रयत्न पाहायला मिळाला. मात्र अखेर मैदानाच्या आतमध्ये सुंदर खेळ.